Indra राणीचा नवा लुक, इंद्रा राणीने केलं वेषांतर, काय असेल यामागे कारण? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच हे फार आवडतंय की इंद्रा आणि राणीची मैत्री मात्र वाढते आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपल्याला इंद्रा आणि राणी नव्याने जवळ येताना दिसणार आहेत. नवीन एपिसोडच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की इंद्रा आणि राणीने आपला लुक बदललेला आहे. हो, गाडीतून दोन व्यक्ती खाली उतरतात. एक वयस्कर वृद्ध महिला असते तर दुसरा पुरुष असतो आणि ते दोघं एकमेकांना बघून खूप आनंदात दिसतात आणि त्यानंतर ते म्हणतात की आता काटकर मिशन is on. आणि हे सगळं दुसरं तिसरं कोणी नसून तर इंद्रा आणि राणी आहेत. हो, दोघांनी आपला लुक बदललेला आहे तर दोघांनी वेषांतर केलेला आहे, ज्यामध्ये इंद्रा एका वृद्ध पुरुषाच्या रूपात दिसतोय तर राणी सुद्धा त्याची साथ देत वृद्ध महिला बनलेली आहे. आणि या सगळ्यात पुरावे गोळा करण्यासाठी दोघंही एका ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे काटकर मिशन इंद्रा आणि राणीला जवळ घेऊन येते का आणि या दोघांच्या हाती काही पुरावे लागतायत की दोघांवर नवीन काही संकट ओढावतंय. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.